मंडळी नमस्कार. मंडळी, मराठा आरक्षणाच्या निमित्तानं जे वादळ मुंबईमध्ये सुरू झालं ते थांबण्याचं काय नाव घेत नाही. आपण मराठा आरक्षणासंदर्भात बोलायचं झालं तर पुन्हा एकदा नव्यानं चर्चा सुरू झालेल्या आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक तर मराठा आरक्षणामुळे जो शासन निर्णय जारी करण्यात आला, म्हणजे ज्याला GR जारी करण्यात आला असं म्हणतात, त्याच्यामुळे OBC समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी निर्माण झालेली आहे. किमान त्यांचे नेते तरी तशा पद्धतीची भाषा करत आहेत. म्हणजे OBC समाज फार मोठा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये साधारणपणे 350पेक्षा जास्त जाती येतात. त्यामुळे नेमका कोणता OBC समाज नाराज झालेला आहे हे समजायला आपल्यासमोर मार्ग नाही. मात्र त्यांचे जे नेते आहेत ते नेते मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी व्यक्त करत आहेत. काहींनी तर कोर्टात जाण्याची भाषा केलेली आहे, कोर्टामध्ये ते अप्रोच देखील झालेले आहेत. इथे जर आपण मराठा संदर्भातला, मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जर शासन निर्णय पाहिला तर त्याच्यामध्ये नव्याने काय करण्यात आलेलं आहे का, तर नव्याने तसं काही करण्यात आलेलं नाही. मात्र जो हैदराबाद गॅझेटियर आहे, हैदराबाद गॅझेटियरचा अर्थ असा की मराठवाडा पूर्वी निजामाच्या कक्षेमध्ये होता, म्हणजे निजामाचं राज्य होतं तिथे. मराठवाडा मुक्ती संग्राम झाल्यानंतर तो महाराष्ट्रामध्ये सामील झाला आणि निजामाचं संस्थान खालसा झालं ते पण आपलं सरदार वल्लभभाई पटेल यांनी जी कारवाई केली त्याच्यामुळे भारतामध्ये सामील झालं. मात्र हे होत असताना तिथल्या परिसरातल्या त्या भागातल्या ज्या नोंदी आहेत, या नोंदी ज्या आहेत त्या त्यावेळच्या प्रचलित असलेल्या भाषांमध्ये म्हणजे मोडी, फारसी आणि उर्दू याच्यामध्ये लिहिल्या गेलेल्या आहेत किंवा त्या नोंद केल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे हैदराबाद गॅझेटियरमध्ये जे नोंद केलेलं आहे, हैदराबाद गॅझेटियर कोणी निर्माण केलं तर ते ब्रिटिशांनी निर्माण केलं. त्याच्यामध्ये मराठवाडा रिजनमध्ये म्हणजे मराठवाडा परिसरामध्ये जे कोणते जिल्हे येतात, साधारणपणे 10 जिल्हे येतात आणि ह्या 10 जिल्ह्यामध्ये कोणत्या जाती अस्तित्वात होत्या त्याची नोंद केलेली आहे. त्याच्यामध्ये मराठा कुणबी अशी नोंद केलेली आहे. आता मराठा कुणबी या जातीची नोंद असली तरी व्यक्तिगत नोंद झालेली नाही. त्यामुळे तू मराठा की मी मराठा, मी कुणबी की तू कुणबी, या संदर्भामध्ये मात्र प्रत्येक व्यक्तीला स्वतः सिद्ध करावं लागतं की मी कोणत्या जातीचा आहे. कारण जातीचं आरक्षण जे आहे ते वैयक्तिक माणसाला मिळतं, ते समूहाला मिळत नाही. आणि त्यामुळे त्याला या शासन निर्णयातून अधिक स्पष्टता करण्यात आलेली आहे किंवा अधिक सुलभता करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. मात्र यातून किती मराठ्यांचा फायदा होणार आहे याबद्दल मोठी चर्चा सुरू आहे. मराठा नेत्यांमध्ये म्हणजे मराठा नेत्यांमध्येच याच्या संदर्भामध्ये अनेक प्रवाद निर्माण झालेले आहे. त्यातच नव्याने आता म्हणजे एकीकडे OBCची नाराजी आहे, दुसरीकडे मराठ्यांमध्येच मतप्रवाह भिन्नता आहे. त्याच्यामध्येच आता वीरशैव समाज जो आहे यांनी एक याचिका दाखल केली आहे आणि त्यांनी या शासन निर्णयाला आव्हान दिलेलं आहे. थोडक्यामध्ये आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये जाती धर्मामध्ये सगळं जे विभागलं गेलेलं आहे त्यातून महाराष्ट्र कधी बाहेर येणार आहे?